आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेला नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये आज जी पीसी देण्यात आलेली आहे ती जवळपास 12 मार्च पर्यंत देण्यात आलेली आहे. 12 मार्च पर्यंत देण्यात आलेली आहे. गंभीर प्रकरण आहे, अशा प्रकारचे ॲलिगेशन्स लावण्यात आलेले होते. जे काही झालेलं आहे ते कन्सेंट संमतीने झालेलं आहे, अशा प्रकारचा आमचा डिफेन्स होता. या ठिकाणी जे आहे 12 मार्च पर्यंत दिलेलं आहे. ॲडव्होकेट वाजेद खान माझं नाव आहे, ॲडव्होकेट वाजेद खान मेरा नाम है, ॲडव्होकेट वाजेद खान. या 2 दिवसाचीच मिळण्यात यावी. यामध्ये माझी एक विनंती आहे, थोडस मला वेळ द्या, थोडस 12 मार्च, थोडस 12 मार्च पर्यंत आलेले.
मी डिटेल सांगतो.
Yes sir, 12 March पर्यंत देण्यात आलेली. हा, बोला ना.
युक्तिवाद असा झालाय, हॅलो, युक्तिवाद झालेला आहे असं की हॅलो, अहो अंगावर नका या.
युक्तिवाद झालेला संपलेला आहे. स्वरूपाचं आहे असं म्हणणं होतं.
हॅलो.
यामध्ये जी पीडिता आहे तिने
अहो ऐका ना, थोडं मागे घ्या ना तुम्ही, मागे बोलतो आम्ही.
ओके सर, हिंदी बोलू क्या बोलू सर, हॅलो बरोबर. हे बघा, सगळ्यांना सांगतो ऐका, या ठिकाणी 12 मार्च पर्यंत पीसी भेटलेला असून जे हाँ हिंदी में सुनना है, हिंदी भी बोलता हूँ, मराठी बोलता हूँ, तो 12 मार्च तक पीसी मिला है. यहाँ पे जो बचाव के वकील थे, पुलिस वाले थे, उन्होंने कहा कि जो मैटर है वो गंभीर है, बहुत डेंजरस रूप का मैटर है. और यहाँ पे जो बता रहे थे वो कि सिंपत्ति ले रहे थे कि महिला मैटर है बोल के. हमने बताया कि इसमें महिला और ये नहीं है. और इसके अलावा उसके ऊपर जो एलिगेशन लगाए गए हैं, उसके ऊपर जो केसेस पिछले हैं वो चोरी के हैं, उसके ऊपर कोई भी बलात्कार की केस नहीं है और वो साबित नहीं हो गए, इसलिए उसको हैबिचुअल किंवा सराई आयोग का बोलना था कि वो हैबिचुअल है और सराईत गुनेगार है, लेकिन वो कोई सराईत गुनेगार नहीं है. उस पे की जो भी केसेस है वो साबित होना अभी बाकी है.
लेकिन एक कॉन्ट्राडिक्शन ये है कि आप कह रहे हैं कि कंसेंट था, वो कह रहे हैं फोर्सफुली गला दबाया है उसका और उसको जबरदस्ती।
वहां पे कोई आई विटनेस नहीं था. 5:45 का वक्त है, इतना सवेरे का वक्त है, वो चिल्ला सकती थी, बचाओ बोल के डिफेंस ले सकती थी, लेकिन इसके अंदर कोई भी फोर्सफुली नहीं हुआ है और ना ही उसने बचाव के लिए बचाओ या चिल्लाओ ऐसा बोला हुआ नहीं है.
अब कोर्ट ने क्या कहा? कोर्ट ने कुछ कहा?
कोर्ट ने जो है सुनवाई के बाद कोर्ट ने जे आहे ते 12 मार्च पर्यंत पीसी दिलेला आहे त्यामध्ये. Yes, thank you, thank you sir, thank you.
अभी 1 to 1 दे दो. अभी इंग्लिश में बोल दीजिए, इंग्लिश बोल लेते हैं आप.
नहीं सर, अच्छा, Court ने जो है तो 12 मार्च तक पीसी दिया है.
हिंदी में बोल दीजिए, हिंदी बोल दीजिए. सर बता दीजिए. हाँ, अभी 1 to 1. एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
आज जेव्हा आरोपीला कोर्टात आणलं, आल्यानंतर प्रोड्यूस केलं गेलेलं आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन जे आहे तो चेहरा पण त्यांनी उघड केलेला आहे मीडियाला पूर्वीच. तर आम्ही त्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रकरण हे गंभीर स्वरूपाचं आहे आणि महिलेशी निगडीत आहे. आरोपी जो आहे तो हॅबिच्युअल आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर आम्ही सांगितलं की त्याच्यावर जे केसेस दाखल आहेत, जवळपास 6 केसेस त्याच्यावर दाखल आहेत, परंतु ते कुठेही सिद्ध झालेले नाहीयेत आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पीसी मागितली होती त्या पीसी मध्ये मेहरबान कोर्टाने 12 मार्च पर्यंत त्याला पीसी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झाला? युक्तिवाद काय झाला?
युक्तिवाद काय केलं तुम्ही?
सरकारी वकिलाने काय युक्तिवाद केला?
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केलं?
आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेला नाहीये आणि जे 2 वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये
सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद दिलाय?
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी वादी सर, सरकारी वकिलांनी काय केलंय?
सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेसचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. त्यामध्ये
मग काय झालं?
मग पोलिसांचं काय म्हणणं होतं?
मग कोर्टाने काय केलं
तुमचं काय म्हणणं आहे आता? 12 दिवसाची पोलीस
आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, 12 मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीच्या डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे, त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजूनही सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके, आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं? काय युक्तिवाद समोर आला या संपूर्ण घटना?
न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने 12 जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहेत.
आयोने काय जप्त केलंय? आयोचं काय म्हणणं होतं?
आयोने अजून जप्त केलेलं नाहीये, आयोला जप्त करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहे.
तर तुमचं जर म्हणणं आहे की संमतीने झालंय तर आरोपी हा पळून का गेला? तो 3 दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्यानं जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
पण तुम्हीच म्हणताय सहमतीने झालाय, आता तुम्हीच म्हणताय गंभीर
पीडितेने तक्रार काय केली मग? पीडितेने
हो, मग कारण त्यानंतर आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेली आहे.
आहे, तुम्हीच म्हणताय गंभीर आहे.
चला,
पण गंभीर गंभीर सर, गंभीर प्रकार कसला? गंभीर नेमका प्रकार का होता? कारण तो
मीडियाने त्याला गंभीर केलंय
मीडियाच्या भीतीने पळून गेला की काय?
असंच म्हणावं लागेल, कारण मीडियाने हे ट्रायल चालवलेले आहे की माझं अशा अशा प्रकारे शारीरिक शोषण केले गेलेलं आहे, बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केले गेलेले आहे, माझा लैंगिक अत्याचार केले, अशा प्रकारची पीडितेची तक्रार आहे.
पीडितेने काय तक्रार
पण सर सीसीटीव्ही दिसतंय किती स्वतः गाडी.
सीसीटीव्ही दिसत होता
सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत, किती नाहीयेत, 16(5)(b) म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल.
मताने झालंय तर पीडितीने तक्रार का दिली ही गोष्ट पण समोर येते.
ही नक्कीच समोर येईल. जेव्हा प्रकरण चालेल, आम्हाला न्यायाधीशावर पूर्ण विश्वास आहे, प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच.
त्याच्याशी तुम्ही बोललात का? खरंच वाटतंय का असं काही झालंय?
अरे सज्जाद काय?
तिच्याशी बोलायचा माझा संबंध नसतो अजून.
हा, पीडितेशी नाही, तुम्ही आरोपीशी, तुमच्या क्लायंटशी बोललात का?
पीडितेशी बोलायला आरोपीच्या वकिलाचा काही संबंध अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये, कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला आहे.
जीविताला काही धोका आहे तुम्हाला वाटतं का?
हो, त्याच्या आयडेंटिटीमुळे त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे. मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत, त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे, शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्याच्या जीविताला धोका वाटतो का तुम्हाला?
100% त्याच्या जीवितास धोका वाटतो. आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे, तर नक्कीच त्याच्या जीविताला धोका आहे.
सर, तुम्हाला खरंच असं वाटतंय का हे सगळं संगमतानी झालेलं आहे तुम्ही जे म्हणताय?
मला वाटण्याचा प्रश्नच नाहीये. मी ऍडव्होकेट आहे, एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो, वाईट माणसालाही अन्न देतो. तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही. म्हणून माझं काम, मी फक्त एक वकील आहे, न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे. धन्यवाद.
अभी अभी सिंगल
त्याच्या जीविताला धोका आहे
आहे आहे आहे कदाचित नक्की सर.
अभी बोल दीजिए, बोल दीजिए, हिंदी में बोल दीजिए, शॉर्ट में अच्छे से. क्या हुआ कोर्ट में? कोर्ट में क्या हुआ? कोर्ट में क्या हुआ?
सर, हाँ सर,
एक मिनट, एक मिनट, कोर्ट में क्या हुआ?
आज आरोपी को लाया था, लाने के बाद कोर्ट में प्रेजेंट किया गया. प्रेजेंट करने के बाद आरोपी को 12 मार्च तक की पीसी मिली है. इसमें पुलिसों ने कहा है कि प्रकरण महिला से रिलेटेड है और गंभीर स्वरूप का है, ऐसा एलिगेशन लगाया गया था और कोर्ट ने ये सब बातें नोट करते हुए आरोपी को 12 मार्च तक की पीसी दी.
क्या कुछ आईओ ने क्या कहा, क्या उनके आर्ग्यूमेंट थे, आपके
आयोग को जो मोबाइल, आरोपी का मोबाइल है वो चाहिए और घटना के टाइम पे जो कपड़े थे वो जब्त करने हैं, इसीलिए उन्होंने पीसी मांगा है.
आपने क्या आर्ग्यूमेंट किया? आपने कहा
हमने ये कहा है कि ये कहीं भी जो है तो फोर्सफुली नहीं हुआ है, कहीं ना कहीं कंसर्न से हुआ है और जो फुटेज है, सीसीटीवी कैमरे है, उस पर कितना भरोसा करना चाहिए या नहीं, ये आने वाला वक्त और साक्षी पुरावा जो नियम है उसके अनुसार से फिक्स होगा.
आइडेंटिटी को लेके भी आपने सवाल उठाए कि उसकी आइडेंटिटी.